इंदिरा काय करून राहिली होती तिचा? काऊन तब्येत नाही बरी लागत का तुले? अंदर बसणं, घरात बसणं. नाही माय, मला चांगलं लागते, माझी तब्येत गिब्येत नाही बिघडली. पण माय इथं हे दवाईचं पत्त हे धनश्रीचं होय नाही? हो असन, तिथंच असन. आता तिनंच आणली होती ना दवाई, घरात कोणी खाल्ली का दवाई? नाही ना, आता थेच गेली होती दवाखान्यात, थेच तिनंच खाल्ली दवाई, तिनंच टाकलं असन पत्ता तिथं. झाडझूड करायला लागन आता इकडलं, पुऱ्या कचरा भरून टाका लागन डब्यात, नेऊन टाका लागन तिकडे उकंड्यावर. माय महिना आल्यावर बी हिनं दवा खाल्ली का? महिना आल्यावर काय हिनं दवा खायला पाहिजे होती मग? हे पत्त मला अलगच दिसून राहिले या गोळ्या, या कोणत्या कायच्या गोळ्या होत या? हा दवाखान्यात वेगळ्या गोळ्या देते गड्या, कलर कलरच्या, गुलाबी कलरच्या देत असते प्रेग्नेंट राहिली बाई तर, गरोदर बाईले. आणि हे तर पांढरं पांढरच पत्ता दिसून राहिलं गड्या, कायच्या गोळ्या होईना कायच्या नाही तर अलगच दिसून राहिलं मला. आता नवं नवं निघालं, आता नवीन निघाले असन ते पत्त, गोळ्या त्याच असन त्याच्यामध्ये, पण पत्ता नवीन निघालं असन. आता किती काय नवं नवं निघून राहिलं बापा, तेच चालू आहे का जे आहे जुनं तेच थोडी चालू आहे, नवं नवं निघून राहिला. आता त्या पत्त्याचं काय टेन्शन घेतो तू? फेकून द्यायला लागन ते पत्ता तिकडे. आता तिनं इथंच आणून टाकलं असन तिनं, आता हे झाडझूड करून उकंड्यावर नेऊन टाका लागन सगळं. नाही माय, तू जाय जाय, तू जाय माय, जाय तू, मी पाय तू करतो संशोधन. तू काय करतो आता? तू काय तर संशोधन करतो? हा काही नाही माय, काही नाही करत, काही गलत नाही करणार मी, काही चुकीचं नाही करणार. जाय तू, पाहतो मी आता. कर बापा, तू काय करतो आणि काय नाही ते तुलेच समजते बापा, मा तर डोक्याच्या वरतूनच जाते. या पत्त्यामध्ये गोळ्या कोणत्या होत्या गड्या, मला तर काही समजतही नाही बापा. इंग्रजीमध्ये लिहिलं याच्यात सगळं. हे गावामध्ये कोणाला समजन गड्या गोळ्या कायच्या होय तर? शांता नाही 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 <laughs> शांताले कसं काय समजणार आहे? नाही तिलाही नाही समजणार. हा तर अजून पूनम, पूनम हा पूनमले विचारतो ह्या गोळ्या कायच्या होय बाई म्हणून, ते बरोबर सांगन, ते तिला माहित असन. इंदिरा कुठं चालली होती गोळ्याचं पत्ता घेऊन? काही नाही माय, तू टेन्शन नको घेऊ, मी कुठं नाही जात नाही, काही नाही होय, मी कामानिमित्त चालली, मी काम आहे मला थोडंसं. तर साऱ्या गावात बोबाटा करशील का आता त्या गोळ्याचा? मासुनीनं ह्या गोळ्या खाल्ल्या आणि मासुनीनं ह्या गोळ्या खाल्ल्या, हा बदनामी आपलीच होईल ना, बदनामी बदनामी आपलीच होईल ना, सोन आपली होय तर बदनामी आपलीच होईल, तिची बदनामी आपली बदनामी. हा काय ले गावामध्ये घरचा तमाशा, गावामध्ये काय नाही नेत, गावामध्ये काय नाही दाखवता? तुला माहित आहे का माया गोळ्या कायच्या होय तर? मला मला काय माहित व, मला कसं माहित राहील, मी काय डॉक्टर होय काय? मग माय, मग तू कशी म्हणून राहिली की बदनामी करतो म्हणून? गोळ्यानं बदनामी होऊन जाईल काय? आता डॉक्टरांना दिली, डॉक्टरना दिली गोळ्या, आता कायच्या गोळ्या होय बाया, कोणत्या गोळ्या होय? डॉक्टरची बी गलती होऊ शकते, असं नाही का डॉक्टरची गलती नाही होऊ शकत. तर म्हणून मी पूनमला विचारायला जातो मी की या गोळ्या कायच्या होय म्हणून. आता सगळं बरोबर असलं तर मग कायची बदनामी होईल? हा बदनामीची गोष्ट करतो तू माय. नाही तशी नाही म्हणत मी, मला काही माहित नाही त्या गोळ्या कायच्या होय ना काही नाही तर, पण धनश्रीले ना धनंजयले तर माहितच असं नाही गोळ्या कायच्या होय म्हणून. मग धनश्रीलेच विचारून घे ना कायच्या होय बाई म्हणा गोळ्या ह्या. हा तिकडे त्या पूनमले काय विचारायला जातं, काय म्हणन त्या विमलाची सून विमला बी काय म्हणन का बापा, हिच्या सुनीले तर सगळं समजते, सुनीला नाही विचारलं ना मला विचारायला आले, याच्या घरात काही तुटाटूट झाला आहे बापा, भांडणं सुरू आहे घरामध्ये, अशी बदनामी होईल म्हणतो.
मग काही नाही होत माय, तू उगी मुगी राह. मला फक्त एवढं समजून घेऊ दे. काही गर्भ कमजोर होतो ना, महिनाच कसा आला रातोरात. मला या गोया कायच्या होय तर पूनमले विचारू दे पहिले. तू चुप राह आता. बदनामी काही होत नाही कोणाची बदनामी काही नाही, बदनामीला भेली का मी आता चुप राह आता, जास्त बोलत नाही मी. मी भेट नाही कोण्या गोष्टीले. जाय बापा, कर तुझ्या मनाचं कर तू, जाय. गोया खऱ्या गोष्टीच्या राहिल्या पाहिजे बापा. गोया क्या चुकीच्या निघाल्या तर बस बापा, आता फटाकाच फुटते आता घरामध्ये, बांबच फुटते आता घरामध्ये. ते नाही सोडत सुनीले. मग आता मी बी काय करू शकणार, मी बी काही नाही करू शकणार. सांग बरं पूनम, काय होय त्या गोळ्या? या गोळ्या तर बापरे, या गोळ्या तर त्या आहेत. काकू कोणी खाल्ल्या या गोळ्या? कायच्या होय गोळ्या सांगतो मग सांगतो तुला कोण खाल्ल्या तर. कायच्या होय काकू? या तर बाळ काढून टाकायच्या गोळ्या आहे. याने बाळ निघते, 15 दिवसाच्या आत असलेलं बाळ निघते याने. या गोळ्या आहेत. निघते म्हणजे पडते नाही? हो हो, तेच तेच काकू, तेच तेच पाडायच्या गोळ्या आहेत या. कोणी खाल्ल्या काकू पण या गोळ्या? हा दे पत्ता दे माझ्याजवळ. कोणी खाल्ल्या सांगतो तुला, दे पत्ता दे माझ्याजवळ. घ्या काकू. कोण खाल्ल्या हो या गोळ्या? हवा इंदिरा तू ना अमा बाई या वयामध्ये काय हो विमला ताई, कायचं काहीच बोलता बापा. पुन्हा समजावलं होता सासूले, या वयामध्ये मी गोळ्या खाईन काय? काहीतरी आई काही पण बोलता का? वय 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 मान असते ना या गोष्टीचं पण. काही पण काही बोलायचं का जे मनात आलं ते? काकू पण कोणी खाल्ल्या या गोळ्या? हो इंदिरा, मग कोण खाल्ल्या हो गोया? आता या कलियुग चालू आहे बापा, कलियुग. या कलियुगात काही बी होऊ शकते, विचारच नाही करायला लागत का आता काय होईन ना मग काय होईन, काही बी होऊ शकते. बरोबर आहे ना विमला ताई, तुमचं बरोबर आहे ना. या कलियुग मोठा बेकार आहे, काही बी होऊ शकते. हे पाय झालं. हा विमला ताई, पुन्हा धनश्रीनं खाल्ल्या ह्या गोळ्या. काय काय बोलता काकू, धनश्रीने खाल्ल्या या गोळ्या? का पण, कशासाठी पण का खाल्ल्या तिने या गोळ्या? काही भांडण वगैरे झालं होतं का भाऊचं आणि तिचं, किंवा तुमच्यासोबत काही भांडण वगैरे होतं का? काही भांडण नाही व काही नाही, मी तर गाडी खुश होती हो बापा. हा हो ना, साऱ्या गावात गुड वाटली ना तू ना, आणि ह्या गोळ्या खाल्ल्या मग महिना आला पडलं काय हो मग? हा हो इंदिरा? हो ना विमला ताई, पहा ना, हा रातोरात तिला महिना आला असं काही उठून म्हणते मला हात नाही लावू येत म्हणते. हा तिथंच माय मन दुखलं बापा. केवढी खुश होती मी, मला स्वप्न बी पडलं होतं मस्त, गोंडस मुलगी झाली होती हो पूनम, मस्त मी नाव बी ठेवून दिलती तिचं लक्ष्मी. आणि हिनं असं केलं, गोळ्या खाऊन घेतल्या. आणि काय सांगितलं मला येऊन ना दोघाही जणांना का बा गर्भ कमजोर आहे, ह्या हे दवाई दिली, हे दवाई का तुम्ही कडक होऊन जाईल. हे पाय, हे असं करायला गेलते हे दवाखान्यात. मी येतो म्हणलं तर मला येऊ नाही दिलं, याय ना, दोघंच गेले होते, दोघंच गेले होते हे, आणि हे असं करून आले. का पण काकू, तिला काही प्रॉब्लेम होता का? काय माहित बापा तिला काय प्रॉब्लेम आहे ना काय नाही तर मला नाही माहित ना, सांगत बी नाही ते का मला ह्या प्रॉब्लेम आहे ना, हे आहे ना, तसं आहे ना, तसं नाही म्हणून दोघंही नाही सांगत.
बोलू का मी तिच्याशी काकू? नाही नाही नाही, तू नको बोलू, कोणीच नको बोला. आता मी बोलतो काय बोलायचं आहे ते. बरं विमलाताई चालले मी पुन्हा, जाय तू त्या शाळेत जाय, टेन्शन नको घेऊ, आमचं आम्ही पाहतो. माय व किती खुश होती व बापा ते. हा मोठ्या खुशीनं गुड वाटला अशा हाय सुना. आता पहिलंच तर होय राहिलं होतं, तिले काढून टाकलं आणि माहीत तर तीन तीन झाले. आई बाबा माय पुन्हा मी कौतुक करतो हो, तुय कौतुक करतो. पाय बा मा सुनीनं तीन तीन हो दिले आणि तिची सून पाय एकही नाही हो देऊन राहिली. कौतुक करतो तुय. हा धनश्री, हे गोळ्या कायच्या वय सांग मला, या गोळ्या कायच्या वय? तू खाल्ली ना या गोळ्या? कायच्या वय या गोळ्या? कायच्यासाठी खाल्ली तू या गोळ्या? आई, मला कमजोरी होती ना, कमजोरी म्हणून डॉक्टरांनी दिल्या होत्या, म्हणून कमजोरीच्या कमजोरीच्या गोळ्या आहेत त्या, कमजोरीच्या. खरं बोल, खरं बोल, कायच्या गोळ्या वया? कमजोरी कायची कमजोरी होती तुले? साजरी कामधंदे तर करत होती तू, कायची कमजोरी होती तुले? हा गर्भ कमजोर आहे म्हणे तर त्या गोळ्या दिल्या असत्या, तू या कमजोरीच्या गोळ्या काऊन दिल्या? कायच्या गोळ्या होय? खरं बोल पहिले, मला खोटं चालणार नाही धनश्री, बिलकुल खोटं चालणार नाही मला, खरं बोल.
आई काहून काय झालं?
काय झालं विचारून राहिला? तुला तर माहित आहे गोळ्या कायच्या होय. तू गेलता नीच्या संग दवाखान्यात, हा तुम्ही दोघंच भेटले ना डॉक्टरले? कायच्या गोळ्या होय या गोळ्या कायच्या होय हिनं खाल्ल्या या? हा सांग मला, खरं सांग धनंजय, तू खरं बोल, कायच्या गोळ्या होय हिनं खाल्ल्या?
आई गोळ्या काय त्या गोळ्याचं घेऊन बसली असं कायच्या बी, जाऊ दे ना, टेन्शन नको घेऊ, चल जेवण करून घेऊ.
मी नाही जेवत, पहिले या गोळ्या सांग कायच्या होय तर. हा धनश्री कायच्या गोळ्या होय या? तूच खाल्ली ना? हा कमजोरीच्या नाही होय, कायच्या होय सांग मला. आई खरंच कमजोरीच्या आहे गोळ्या, तुम्ही विश्वास ठेवा ना, कमजोरीच्या आहे. असं कमजोरीचे आहे? ये बाहेर ये, माय बी आहे आणि तुझा सासरा बी आहे, धनंजय तुझा बाप बी आहे. ये समोर ये, घरात ये, बाहेर ये, खोलीतून बाहेर ये, सगळ्याच्या समोर ये गोष्ट पुरी होईन आता. हो हे सगळी खुलन गोष्ट सगळ्याच्या समोर, ये बाहेर ये दोघे जण ये.
आई काय तू एवढ्याशा गोष्टीचं पहाड बनून राहिली?
काय नाही, बाहेर ये, तिले या बाहेर, सगळ्याच्या समोर हा खुलासा होईन आता.
घे आता धनश्री, कर आता आईचा सामना. आईले माहित झालं गोळ्या कायच्या वयच्या, म्हणून आई एवढ्या ठमक्यानं बोलून राहिली. तुला म्हटलं होतं मी, तू ऐकत नाही, ऐकली नाही, तुम्ही सगळं सांभाळून घेतो म्हणत होती. घे आता केला ना देखा ते गोळ्याचं पत्त कुठं ठेवलं होतं तुला? आईच्या हाती कसं लागलं ते? हं?
अहो मी बाहेर फेकलं होतं आणि मला काय माहिती आईला, आई त्या गोळ्या घेईल ना एवढं मोठं उभं करण म्हणून. आईला पण समजते काय पण आईला की गोळ्या कायच्या होईत ना कायच्या नाही तर.
बाहेर फेकायची गरज होती तुले? हा व्यवस्थित उकंड्यावर नेऊन फेकून देते तुले, बाहेर जाणं तर बिलकुल नाही जमत तुले, त्या पायालाच माती गोटी लागते का काय तो? हं? तिकडे जराशी दूर जाऊन फेकून देते. आईला समजा ना डाऊट आईले पहिलेच होता, पहिलेच आईले डाऊट होता, आता आईला पक्क झालं आता. हो
धनंजय, धनश्री या बाहेर लवकर.
चाल आता काय बोलते आई काय नाही, घे ऐकून आता, घे ऐकून आता. नाही म्हटलं होतं तुलाच मोठी आहे. अहो, येतो येतो आई, हो चल चल बाहेर चल.
शिट यार, माझी सासू तर जासूसच निघाली. मी म्हटलं तिला काय एवढं कळणार म्हटलं, हिने तर गोळ्याचा पत्ता आणला. शिट यार शिट.
धनश्री, आई बोलावते, ये लवकर.
आले आले.
इंदिरा, काय झालं? काऊन तमाशा करून राहिली घरात? हं? काऊन कावर कुवर होऊन राहिली तू? काऊन कल्ला करून राहिली घरात? शांतता राहू दे ना बुवा, घरात शांतता राहू दे ना.
हो काय झालं व इंदिरा, गोयाचा पत्ता घेऊन कुठं गेली होती तू? आणि तिकून आली तर तनतनच व्हायला लागली. काऊन काय झालं? धनंजयचे बाबा आणि माय, तुम्ही मला काऊन विचारता काय झालं काय नाही? या दोघांना विचारा काय झालं तर हे सांगतील आता हे दोघं काय झालं आणि काय नाही तर. काय झालं रे धनंजय? हो धनश्री, काय झालं, काय केलं तू? काऊन हे भडकली आहे?
धनंजय, काय झालं रे बेटा? काऊन तू माय भडकली? हं? काय केलं तुम्ही दोघांना?
हे काय सांगतील, कोणत्या तोंडाने सांगतील हे? मी सांगतो. अहो धनंजयचे बाबा, मी काल काय सांगितली होती तुम्हाला का तुम्ही दादा बनणार आहे, मी दादी बनणार आहे. हा
हो, मग त्याचं काय? बनणार आहो तर बनणार आहो मग.
अहो या दोघांना तो बी हक्क आपला हिरावून घेतला. आपल्याला दादा दादी बनाचा हक्क यायला हिरावून घेतला, यायला गर्भ पाडला. माय काय पाडलं? धनंजय, धनश्री खरं बोलते काय हे? पाडलं? काऊन पाडलं बाबा? काय त्यानं खाल्लं होतं तुमचं? हा
धनंजय बाबू, कसं काय म्हणते आई? बाबा ते असं होतं का?
कसं होतं काय होतं? हा लयच खावाले मागलं असतं का त्यानं तुम्हाला? हा काय केलं होतं त्यानं तुमचं? हा मी म्हणली होती ना, हवं धनश्री, मी म्हणली होती ना आपण मिळून सांभाळून घेऊ, मी हाव आजी आहे सांभाळून घेऊ म्हटलं होतं ना तुले, आणि तरी तुला असं करतूत केलं काऊन? हा सांगतो काऊन?
आई, मी मना करत होतो इले, इले मना करत होतो, पण हे नाही ऐके आई, हे नाही ऐके.
काऊन नाही ऐके हे? काऊन गेले पाहिजे नाही काय? हा मा घराला वंश नाही देवाचा आहे तर लग्न कायले केली वा? मा पोरा सांगा दुसरी भेटली असती मा पोराले. हा वांजोट ठेवतं का मा पोराले? फक्त तूच खातं काय, तूच खातं काय फक्त? हा आई तसं नाही, असं काही पण नको बोला, असं काही नाही. मग कसं आहे तर तुला कमी भेटन काय? मग नातू नाती आले म्हणजे तुला कमी भेटन काय? त्याच्यासाठी नाही होऊ देऊन राहिली का तू? हा का लपून लपून माय बापाचं घर भरतं? आई काही पण नको बोला, तसं काही नाही आहे, तसं काही नाही आहे. मग कसं आहे बाई धनश्री? मी म्हणली बाबा अचानक आलो असं, मी इलेच बोलून राहिली, हिनं गावात सांगितलं म्हणून आलं म्हणून. हा आणि तू करतूत करून घेतली तू. पाय माय, तू काय म्हणत होती? हा काही केल्याशिवाय असं होतच नाही, काही केल्याशिवाय असं होतच नाही, आपोआप नाही होत काही, लोकांनी सांगितल्यानं काही होत नाही. हा हिनं गोळ्या खाल्ल्या म्हणून झालं, नाही लोकांनी सांगितलं म्हणून नाही झालं काही. तू म्हणत होती का लोकांनी सांगितलं म्हणून झालं, तसं काही नाही आहे. जबाब दे, जबाब दे धनश्री, जबाब दे आता. काऊन तू पाल्ली, तू काऊन पाल्ली तू? हा आमच्या घराचा वंश होता, इथंच आम्हाला पिढी थांबायची नाही आहे, पिढी पिढी चालत आहे. हा वावर शेत आहे. आई आजी होईल होईल बाळ होईल, पण मला एक प्रॉब्लेम आहे की मी या गावात माझ्या बाळाला जन्म देणं इच्छित नाही. मला इच्छा नाही की मी या गावात माझ्या बाळाला जन्म देईल. आम्ही जिथे होतो ना तिथे जाऊ ना तेव्हा मी माझ्या बाळाला जन्म देईल. आणि आपला वंशच होणार आहे ना, तो कुठे पण जाऊ वंशच होणार आहे ना आपला. हा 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 असं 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 गावात जन्म नाही देवाचा आहे तुले, मग कुठं जाऊन जन्म देता? चंद्रावर? धनंजय, इले घेऊन आत्ताच्या आता मा घरातून निघ. पाहिजेच नाही मला हे मा घरामध्ये. हा, पाहिजेच नाही. मा नातू येत होता, येऊ नाही दिला त्याले. पाहिजेच नाही बिलकुल, मा घरामध्ये पाहिजे नाहीये. धनंजय, आत्ताच्या आता हिचे कपडे बांध आणि इले घेऊन जाय. जाय इले घेऊन, मा घरात पाहिजे नाहीये बिलकुल.
आई आई, एवढ्या टोकाचा निर्णय नको घेऊ तू. मी कुठं जाऊ तिला घेऊन? आताच कुठं जावा जोगती माई परिस्थिती नाही आहे. आताच मी कुठं जाणार नाही तुम्हा दोघाले सोडून, आजीले सोडून.
नाही नाही रे बाबा, नाही नाही, आम्हाला सुखी राहू दे. <laughs> सुखी राहू दे, सुखी राहू दे आम्हाला. हो, सुखी राहू दे. ये मा भावनेशी खेळली आहे. हा हाय हाय, मी आजी बनतो, आजी बनतो, आजी बनतो. हा, काही नाही बनवू दिलं हिनं. आता हिचं तोंडही पावाची माझी इच्छा होत नाही. आता बनवू आजी, नाही तर नाही बनवू, पण इले मा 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 नजरेच्या आड घेऊन जा इले, घेऊन जा इले. आणि मा घरात बिलकुल हे पाहिजे नाही, घेऊन जा इले बिलकुल.
आजी समजाव ना आईले, काय बोलते आई?
ते काय समजावून मले, आता मी मा हातानंच इले घराबाहेर काढतो.
आई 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 आई, जातो जातो मी, येईल घराबाहेर घेऊन जातो, जातो मी, पण तू नको असं करू. जातो जातो मी, जातो तिला घेऊन जातो. चल बांध कपडे.
धनंजयजी, असं अचानक कुठे जायचं आपण? अचानक कसं काय बंदोबस्त लागणार आपला? समजावा ना आईंना. काय बोलते आई?
आईले नाही समजावू शकत आता. तुले समजावू शकलो नाही मी तर आईले कसं समजावू मी? नाही समजावू शकत. आता जिथं जावाचं, जसं जावाचं तर जावाचं. आईनं म्हटलं निघा घरातून, बस निघाचं. तू तुया जिदवर अडली, आता आईले आईच्या जिदवर अडू दे. हा, खेड्यामध्ये बाळ नाही जन्माले घालायचं. खेड्यामध्ये काय डुक्कर पैदा होते काय? आम्ही तर खेड्यातच झालो, खेड्यातच जन्मलो मी, खेड्यातच जन्मलो, खेड्यातच शिकलो आणि शहरात जाऊन नोकरी केलं, साहेब बनलो. हा, चार चाकी मा खाली लागली खेड्यात जन्मल्यावर बी. आणि तू म्हणतो का खेड्यात मी मा लेकराले जन्म नाही घालत? हा, हे सोच लय खालची सोच आहे तुही, लय कमीपणाची सोच आहे तुही धनश्री. आता करू दे आईच्या मताचं. चाल आता जिथं जावं तिथं सडकीवर राहू, डेपोत राहू, कुठेही राहू.
हो, पण पण मला नाही ना, इथलं शिक्षण वेगळं, इथलं कॉन्व्हेंट नाही असं म्हणून.
मोठ्या मोठ्या व्यक्तीचे, मोठ्या मोठ्या लोकांचे लेकरं अंगणवाडीत शिकते आणि तुला कॉन्व्हेंट पाहिजे? हा, चाल आता किती कॉन्व्हेंट मध्ये शिकवतो तू, काय कसं करतो आणि कसं नाही तर पाहतोस तू आता. तू मा आईला दुःखी केली ना. चाल आता आई म्हणते, आता आईच्या मनाचं होऊ दे, आई ऐकणार नाही आता. आपल्याला पाहू पाहू तुले पाहू पाहू अजून दुःखी होईन आई. आईले तरी खुश राहू दे, मला नाही खुश तर ठीक आहे, पण आईले तरी खुश राहू दे आता.
अहो पण आपण असं अचानक, मी काय म्हटलं होतं, आईना बाबांना आजींना सर्वांना घेऊन जाऊ म्हटलं होतं ना, की आपल्या दोघं दोघाचाच विचार केला होता का मी? मी तर सर्वांचा विचार केला होता ना.
त्याईले घेऊन नाही जाऊ शकत, ते नाही येणार आपल्या संग आपल्या तुझ्या शहरात. तुझ्या शहरात ते नाही येणार. त्याईले इथंच चांगलं लागते, इथंच गमते त्याईले, ते इथंच राहते. आपण आलो इथं काही इथं काही बेकार नाही, घर बी चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, शिक्षण बी चांगलं आहे. मी इथंच शिकलो. सगळं चांगलं असून हा हे पाय आज माझे संस्कार बी चांगले आहे, सगळं चांगलं आहे, नोकरी बी चांगली आहे, चार चाकी गाडी बी आहे, सगळं आहे मापाशी. काय नाही मापाशी, सगळं आहे मापाशी. पण तुले तुले लागली शहराची हवा. ठीक आहे, तू शहरातच चाल, चल तिथंच चालतो तू याच म्हणा ना. चल घे आता, काढली मी बॅग काढली, भर फटाफट कपडे आणि चल.
इंदिरा काय वय एवढ्याशा गोष्टीसाठी पोराले सुनीले घराबाहेर काढतेत का कोणी?
हो ना बाई, हा डायरेक्ट घराबाहेरच निघा म्हणते, घर सोडूनच जा म्हणते. हा झाली तिच्या कोण चूक, आता अजून एक मोका दे तिले. हा हे एवढीशी गोष्ट नाही आहे धनंजयचे बाबा, माय हे वाटते तेवढी लहानशी गोष्ट नाही आहे, समोर चालून हेच गोष्ट मोठं रूप धारण करू शकते. काय म्हटलं तिनं? हा मी या खेड्यामध्ये बाळाला जन्म देत नाही म्हणजे काय अर्थ झाला? म्हणजे खेड्यामध्ये काय ढोरं डुकरं राहते काय? हा समोर चालून तर शहरात जाईन, तिथं लेकरू पैदा करन ना म्हणून आपले इथं बी नाही येऊ देणार, आणणार त्याले इथं नाही आणणार, आजी आजोबा कोणते होय ते नाही दाखवणार ते. हा सहज समजा आपण गेलो तिथं, धनंजयनं आणलंय त्याले इथं, काय म्हणून हे? नाही नाही आजोबाला हात नको लावू, आजोबाच्या पायाला माती आहे, आजोबाच्या हाताला वायजार आहे, हा आजीला हात नको लावू, आजीच्या केसाला तेल आलंय मोठं, अशी म्हणून हे कमीची नाही आहे. हा त्याच्यापेक्षा मी आता आशा सोडली माय धनंजयचे बाबा, आता आजी नाही होत आहे मला, आजी माय झाली खूप झालं, मी आशा सोडली आता, म्हणून मी त्याईले म्हणलं जा तिकडे करा नाही तर नको करा, जा तुमचं तुम्ही पहा, मा डोळ्यासमोर नाही पाहिजे, हा मा घरात बी नाही पाहिजे, जा तुम्ही तिकडे तुमचं पाहत बसा. चूक झाली असेल ना तिच्या, आता एक तर मौका दे तिले. माय मला हे नाही समजत तू काहून तिची साईड घेतो. हा तिनं म्हटलं काय, आई माई चूक झाली मला एक मौका द्या, म्हटलं काय? नाही म्हटलं ना, मला पाहिजेच नाही म्हणते, शेती म्हणते ते. मग मग काय आपण जबरदस्ती करावं तिच्यावर? हा काही नाही, काही मौका गिका नाही देत मी, मा घरात मला पाहिजेच नाही ते. हो जाऊ दे, चालले ना जाते, जाऊ दे जाऊ दे तिकडे.
आजी बाबा कधी येते?
बाबा संध्याकाळी, आताच थोडी येते आता बाबा, संध्याकाळी येईन.
आराध्या आई
आले बाबा, आले बाबा, आले.
आज लवकरच आला ना? हा गोल्या?
हो आई, आता लवकर काम झालं. मग म्हटलं काय करू, तू म्हटली होती सकाळी जायच्या वेळेस का लवकर येत जाय म्हणून, लवकर काम झालं येऊन गेलो लवकर. घे थैला, याच्यातला डब्बा काढून धुवून टाक, वास येते मग रातभर तसाच ठेवतो तो.
आंबे नाही आणले हो? आंबे सांगितले होते ना तुम्हाला? मी किती दिवस भराची वाट पाहून राहिली आंब्याची, आंबे काऊन नाही आणले?
हा भुललो मी, भुललो आंबे आणा लक्षात राहते काय कामामध्ये माणसाच्या, आंबे घेवाचे आहे नाही, भुललो मी भुललो.
काय बोलता हो, एवढीशी गोष्ट आणली असते दोन चार तर काय झालं असतं.
हा नाही आणले, आता फाशीवर चढवतं का मले? नाही आणले, भुललो मी. आता काय आंब्याचं काय तासं पाणी चाललं काय?
इच्छा होती माही खावायची म्हणून म्हटलं होतं तुम्हाला. तोंड थोडस बेकार बेकार लागते तर आंबट चिंबट चांगलं लागत होतं. ठीक आहे, नाही आणले तर नाही आणले, जाऊ द्या.
काऊन नाही घेऊन आला रे गोल्या? तेवढे लक्षात नाही राहत का तुया? नाही 10-12 तर 2-4च घेऊन येता, तिचं मन होतं तर मन राहून जाते ना मग. अशा याच्यामध्ये चांगलं चांगलं असं चटपट खाऊशा लागते, घेऊन येता.
राहू दे नाही, आज आंबे म्हणून उद्या दुसरं काही सांगन. रोजच मन हसते तिचं, कावरलीच आहे ती. आणि तू एवढी चिंता नको करत जाऊ तिची, जाऊ दे. हो, आणि तू एवढं तिला पाठी नको घालत जाऊ. आण ते आंबे आण, आंबे आण, हे आणा ते आणा, आणि ती डोक्यावर बसून जाते मग अशानं.
खावा पिवासाठी काय रे, तर खावा पिवासाठीच तर कमावतो आपण, दुसरं काय. आणि घरातले सगळे व्यक्ती असे संतुष्ट असले पाहिजे खाण्यापिण्यापासून, कोणाचं काही त्यात मन नसलं पाहिजे. घेऊन येता.
मला नाही भेटत आई टाईम, ते आंबे तोड, हे तोड, ते तोड, मला नाही भेटत टाईम.